मुंबई गोवा महामार्गावरून गणेश भक्तांना घेऊन अनेक बसेस आणि अनेक छोटी मोठी वाहने जाणार आहेत. या गणेश भक्तांचा प्रवास सुखकर होण्यासाठी आणि गणेश भक्तांच्या प्रवासात कोणताही अडथळा न येण्यासाठी पोलीस कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी सतर्क राहा. तसंच शासनामार्फत गणेश भक्तांच्या सोयीसाठी सुविधा केंद्र, वैद्यकीय मदत केंद्र महामार्गावर उभारली आहेत, त्याची माहितीही प्रवाशांना द्यावी असं आवाहन करण्यात आलंय. कोकणवासीय घराकडे येणार आहेत, त्यांच्या प्रवासात अडथळा नको यासाठी सतर्क राहा, सहनशीलतेने जबाबदारीनं काम पारा, गणेश भक्तांना मदत करा असं रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलंय.
त्रास नसतो, परंतु हा जो गोष्ट आहे ट्रॅफिकची, ही गोष्ट आपल्याला इमाने इतबारे आणि चांगल्या पद्धतीने आपण पार पाडणं आपल्याकडून अपेक्षित आहे. ते आपण कराल याची मला खात्री पण आहे. मला कल्पना आहे की मी जेवढं काम म्हणजे मला जेवढा त्रास पडणार नाही तुम्हाला पडणार आहे, याची पण मला जाणीव आहे. कारण काय की मला रात्रभर बसायचं आहे, म्हणजे पोल्युशन आहे आणि आवाजाचा त्रास आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये करायचं आहे. पण या सगळ्यांमध्ये लोक जे चाललेले आहेत ते गणपती बसवायला चाललेले आहेत, त्यामुळे जाताना तुम्हाला पण म्हणजे तो दुवा देत जाणार आहे. मग फॅमिली असेल, हे असेल, जेवढी काही लोकांना मदत करता येईल ती आपण निश्चित करूया. आणि जेवढा पण बंदोबस्त मागण्यात आला होता तेवढा देण्यात आलेला आहे. म्हणजे बघा, एका एका सेक्टरमध्ये मला वाटते की एक सेक्टर 10-12 किलोमीटर असेल, तेवढ्या याच्यामध्ये अगदी म्हणजे 10 PSI, 2 PI आहे, एक DYSP आहे, मोठा स्टाफ आहे. आपल्याकडून उद्देश कधी कधी असं होतं की जास्त लोक असतील त्याच्यासारखं होतं बघा.